या साफ करू लागायला भाजी, कंटाळा आला मला. भाजी साफ करायचा. एक फळाचे चार भाग करू ना मला आम्ही. एक तीळ सात जणांनी खाल्ला होता, मग एक फळ का नाही खाऊ शकत एवढं मोठं? लेकरू भाजी मस्त, एकच नंबर, एकच नंबर लेकरू भाजी. पुढे नारमुडीची पण आहे.
बाई कुठं कुठं आता मार्केटला लगेच.
आज काही मशीनवर काम नाही केलं. दोन वाजताची लाईव्ह पण नाही घेतली. झोपत. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. या भाजी निसायला, कंटाळा आला मला भाजी निसायचा. कोण आहे? कमेंट करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ सायंकाळ. माती करून साफ करते. आवडती का मेथीची भाजी कोणाला? या खायला मग साडेसातच्या लाईला.
गणेश भाऊ म्हणतात भिंतीवर पाठीमागं पाल आहे.
नाही हो.
पाल नाही, तिची सावली आहे.
म्हणजे मला कॉल म्हटलं काय?
गणेश भाऊ धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. गोकुळ भाऊ नमस्कार. वहिनी भाऊ नमस्कार. गोकुळ भाऊ झाला का चहा पाणी?
पण पुढं पुढे
तुमची ताई आता मार्केटला होती, लगेच घरी आली पा.
भाजी साफ करायला,
वेल वेल
भाजी साफ करते.
या मेथीची भाजी चपाती खायला. काय चाललंय सर्वांचं?
बुक भाऊ म्हटलं कंटाळा आलता, म्हटलं आले तर आले कुणी तर दोन तीन जण मदत करायला, मी भाजी साफ करायला.
चॅनलला नवीन असाल तर लाईक.
भरपूर जण आलेत बघा.
गोकुळ भाऊ चार माणसं पाठवून द्या गावावरून भाजी साफ करायला. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
Ashwini Somoshi
राहुल पण आलेला आहे.
राऊंड बाहेर आहे साफ करायला.
राहुल बा मार्केटवरून आले. मार्केटची मार्केट नव्हता आला तू? हम्म
आमच्या इकडचं मार्केट दाखवलं जातं.
मार्केट मार्केटमध्ये गेलते. लेच मास आले हो. फणस कापले त्याच्यामुळे. झाला का चहा? काय म्हणतोय? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
राहू
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
कुठनं बघताय नक्की सांगा.
Ashwini Somoshi या चॅनलला.
अश्विनी सोमोशी चॅनलला जाऊन नक्की भेट द्या. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. लगेच कमी होते का? लगेच जाते का बघायला? एवढे जण बघत तर सांगितलं लगेच.
झाला का सर्वांचा चहा? गणेश भाऊ म्हणतात भाजीत अळी आहे.
नंतर साफ करते, परत बघते.
परत एकदा साफ करायची आहे. आपल्या पूजाताई पण आलेल्या आहे. श्री स्वामी समर्थ ताई दादा, श्री स्वामी समर्थ पूजाताई.
आळ्या आळ्या खाली का होतो भाऊ?
पूजाताई आलेले आहेत.
नमस्कार पूजाताई, श्री स्वामी समर्थ.
राहुल बोलतो दाजी जेवण झालं का? आता जेवायचा टाइम आहे काय राहुल? हा,
हो झालंय की एकदा.
लोक चंद्रावर असले का तू खाली सूर्यावर जातो नाही का? पूजाताई धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. शुभ सायंकाळ. झाला का चहा पाणी पूजाताई?
पूजाताई झाला का चहा पाणी? कुठने बघतात नक्की कमेंट मध्ये सांगा.
कोणतं चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
नवीन असाल तर कॉमेंट्स मध्ये सांगा आपण कुठून आहात. पूजाताई मेथीची भाजी आणली तीस रुपये गड्डी.
आज एकच काय चाललंय बाकी? झाला का चहा?
निपाणीला आहे मी आता. हो का, निपाणीला आहे का? मग दाखव सासूबाई ते कुठे आहेत? पंधरा रुपयाला. हो का?
गावाला पंधरा रुपयाला असेल.
सतीश भाऊ ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
सतीश भाऊ चॅनलला नवीन आहे तुम्ही, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
कुठं आहात सतीश भाऊ? कुठं आहात तुम्ही?
पूजाताई म्हणतात खा खा हेल्दी असते. हो हो, आम्हाला खूप आवडते पूजाताई.
मुलींना पण आवडते.
राहुल भाऊ म्हणतात हो का? हो हो. संभाजीनगर, धन्यवाद भाऊ लाईव्ह आल्याबद्दल.
कोण आहे सतीश भाऊ का संभाजीनगर.
सतीश भाऊ.
भरपूर लांब
राहुल म्हणतो मी जोडीदाराच्या घरी आहे निपाणीमध्ये, मावशीकडे नाही. हो का? चालतंय चालतंय.
तर फिरतीवरच राहा.
काय चाललंय सर्वांचं? शुभ सायंकाळ.
लेकरू आहे भेट भाजी भेटली मला आज, मस्त भाजी भेटली
ओम नमः शिवाय सर्वांना.
आज सोमवारी.
माझ्या लेकींना पण आवडते. हो का पूजाताई? आमच्या मुलींना पण आवडते खूप. सतीश दादा म्हणतात आपण कुठून आहात दादा? भाऊ आम्ही पुण्याचे आहोत, जुन्नर तालुका, पण सध्या आम्ही कर्नाटकला असतोय, मेंगलोर इथून.
कर्नाटक.
इकडं एअरपोर्टला जॉब असतो माझा. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद सतीश भाऊ.
धन्यवाद.
असाच तुमच्या चॅनल असाच तुमच्या ताईला सपोर्ट करत राहा. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे.
राहुल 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 म्हणतो हो. सतीश भाऊ म्हणतात वा छान, धन्यवाद सतीश भाऊ. गोकुळ भाऊ म्हणतात शेजारची बाई शेजारच्या मुलाला प्रश्न विचारते, बाजाराचा जन्म कधी झाला? मुलगा मला माहित नाही. शेजारीन अभ्यासावर लक्ष दे. मुलगा शेजारणीला ही ममता कोण आहे? शेजारी मला काय माहित. मुलगा शेजारणीला. <laughs> पुण्यामध्ये आहे उद्या मी. धन्यवाद गोकुळ भाऊ. शेजारची बाई शेजारच्या मुलाला शेजारची बाई शेजारच्या मुलाला प्रश्न विचारते, बा बाबरचा जन्म कधी झाला?
बाब
बाबरचा जन्म कधी झाला? मुलगा मला काय माहित. शेजारीन शेजारीन अभ्यासावर लक्ष दे. मुलगा शेजारणीला ही ममता कोण आहे? शेजारीन मला काय माहित. मुलगा शेजारणीला. खूप छान जोक आहे गोकुळ भाऊ. पुण्यामध्ये आहे उद्या मी, उद्यापासून. हो का?
राहुल का
हम्म. गोकुळ भाऊ नमस्कार. मुलगा मुलगा शेजारणीला बोलतो नवऱ्यावर लक्ष दे. बाय दादा आणि ताई. धन्यवाद सतीश भाऊ. असा सपोर्ट करत राहा तुमच्या ताईला.
असा सपोर्ट राहू.
बाबासाहेब खाटीक धन्यवाद बाबासाहेब भाऊ लाईव्ह आल्याबद्दल.
धन्यवाद.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाला का सर्वांचा चहा पाणी? झाला का सर्वांचा चहा पाणी? काय चाललंय सर्वांचं? नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
गणेश भाऊ म्हणतात श्री स्वामी समर्थ भाऊ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
गणेश भाऊ असा सपोर्ट करत राहा महाराष्ट्रन जोडीला. राहुल भाऊ छान आहे. गोकुळ भाऊ, गोकुळ भाऊ छान नाही, एकदम मस्त मस्त आहे गोकुळ भाऊ. आपले वायटीचे कॉमेडी किंग मेकर आहेत ते गोकुळ भाऊ.
नमस्कार सर्वांना. चहा झाला, पाणी बाकी आहे. हो का?
कोण आहे?
आमचे आमचे गणेश भाऊ पण कॉमेडी दिसतात ते.
हा, त्यांची सगळं कॉमेडी.
गणेश भाऊ धन्यवाद. असंच लाईव्हला येत जा आणि कॉमेडी करत जा, तेवढाच आमच्या प्रेक्षकांना पण टाइमपास होत जाईल. चहा झाला, पाणी बाकी आहे. हो का? चालतंय चालतंय. चहा व पाणी नका पिऊ हा, मग दात कमजोर होतात. पहिलं पाणी प्यायचं होतं. हो का? हो हो राहुल. काय चाललंय सर्वांचं?
गणेश भाऊला म्हणून साडेसात साडेसातच्या लाईव्ह या नक्की कुठे
गणेश भाऊ साडेसात वाजता आमची दोघांची लाईव्ह असते, नक्कीच या. गोकुळ भाऊ, आपले गणेश भाऊ हसतात आहे. गोकुळ भाऊ धन्यवाद. लाईक करा, लाईक करा गणेश भाऊ, लाईक करा राहुल, लाईक करा.
लय
ताईचं बरं आहे का? कसं तरी होते ते. हो हो बरं आहे बरं आहे.
त्यावर ध्यानात राहिले.
मराठी लावणी ट्रेडिंगला आहे, त्यावर व्हिडिओ बनवा. चालतंय चालतंय गोकुळ भाऊ, नक्कीच नक्कीच बनवू भाऊ.
कुठले कुठली लावणी?
कुठली लावणी आहे भाऊ सांगा, कुठली आहे? उद्याच बनवतो. आधी पाणी प्यावं लागतं म्हणून चहा प्यावा लागतो, नाहीतर कफ होतो. हा का आमचे राहुल भाऊ काय म्हणतात? गोकुळ भाऊ कुठली लावणी आहे सांगा जरा. मला वाटलं शीतलताईंनी बनवली ती तर
असं
मराठी जोडी त्यांनी पण बनवली आहे का ती?
कुठली?
हो का? हो हो राहुल म्हणतो हो का. कृष्णाची कसं तरी होत यावर डॉक्टर कोणती गोळी देईल? <laughs> कसं तरी होत आहे ना, त्याच्यावर डॉक्टर कोणती गोळी देईल? डॉक्टरला पण विचार करावा लागेल गोकुळ भाऊ. आपले बाबासाहेब भाऊ म्हणतात तुमचं नाव काय आहे? आमचं नाव, माझं नाव अजय आणि बायकोचं नाव अश्विनी.
अश्विनी
अजय अश्विनी, Ashwini Somoshi चॅनलचं नाव आहे.
चॅनलचं नाव आहे.
लाईक केलं, धन्यवाद गणेश भाऊ. राहुल म्हणतो गोकुळ भाऊ तुम्ही सांगा कोणती गोळी देईन डॉक्टर यावर कसं तरी या आजाराला. आपले गणेश भाऊ म्हणतात भाजीचा वास येतो आहे. हा हा लेकूरवाळी भाजी आहे ना भाऊ, लेकूरवाळी भाजी आहे मेथीची, त्याच्यासाठी वास येत असेल. शीतल ताईंनी बनवला आहे बघा. नाव सांगा ना गोकुळ भाऊ, कुठली लावणी आहे?
हा, नका लावू मला गठुडे बांधायचे असं नाही.
त्यांनी दोन तीन लावण्यांचे बनवले आहेत.
हा,
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.
मस्त.
काय चाललंय सर्वांचं? झाला का चहा पाणी? चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्यांचं आहेत. हो हो चालतंय, मी पाहतो मग. त्याच आहेत. हो का?
तेच ते मी म्हटले नाही.
चालन चालन, बनवतो आम्ही पण उद्या. मला जाऊ द्या ना घरी, आता वाजले की बारा. ही लावणी आहे नवीन.
कोण म्हणतो?
राहुल बोलतो.
तुला लावण्या बघायच्या का?
जुन्या लावण्या, जुन्या लावण्या, बरोबर. हो हो, जुन्या लावण्या म्हणतात ते.
ते ना
नमस्कार सर्वांना, चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा. मला लागलाय खोकला. हो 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 चालतंय भाऊ.
बनवली ना? नाही बनवली, विसरली.
नाही नाही नाही, चालतंय, उद्या बनवतो आम्ही. मला लागलाय खोकला, मधाचं बोट कुणी चाटवा.
आम्ही आपण घेतली केली.
हम्म, चालतंय, आम्ही उद्या बनवतो आणि उद्याच लगेच अपलोड करतो. मला लागलाय खोकला. गोकुळ भाऊ धन्यवाद.
तुमच्या भावा भाऊला सांगायला.
असाच असाच आम्हाला नवीन नवीन हे देत जा, ट्रिक देत जा. लेकरवाळी भाजीचा वास येतो छान. हो हो, लेकरवाळे, आम्ही पण लेकरवाळेच आहेत.
दिसतंय काय म्हणतो राहुल?
खोकला लागला मला. हो का? एंजल शाईन म्हणतात आज काय स्पेशल?
स्पेशल काही नाही. मेथीची मेथीची भाजी साफ करते, मेथीची भाजी बनवायची.
पूजाताई म्हणतात आज काय स्पेशल?
मेथीची भाजी साफ करते. फोन लाईक काय काय बरोबर.
लाईव्ह यायचा टायमिंग किती?
साडेसात.
संध्याकाळी साडेसातचा टायमिंग असतोय आमचा.
साडेसात वाजता फिक्स टाइम असतो रोजचा.
नमस्कार सर्वांना. एंजल म्हणजे परी. हो हो, आपल्या परिताईच आहेत. परिताई म्हणजे आपल्या पूजाताई आहेत. राजूभाऊ हाय, लाईक, धन्यवाद राजूभाऊ.
धन्यवाद.
राजूभाऊ काय चाललंय तुमचं? झाला का चहा पाणी?
चहा पाणी झाला का? मेथीची भाजी आणली आज, मेथीची भाजी बनवतो.
गोकुळ साळुंके, गाणं बंद करा, अडचण येईल. गाणं चालू का? गाणं नाही चालू भाऊ,
मग ते ऐकून जातात ना, तुम्ही मोबाईल बघते, मोबाईल ते व्हिडिओ बघतात.
गाणं चालू नाहीये. मी चेक करत होतो, लावणी चेक करत होतो. चालतंय तर धन्यवाद सर्वांना. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काही नाही, फिरतो जरा. हो हो, काळजी घ्या पायाची.
येते फिरायला
चला तर तुमचा पण टाइम झालेला आहे.
या नाही असं ना. हो.
भेटूया पुन्हा साडेसात वाजता. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. शुभ सायंकाळ. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे खात राहा. कॉपीराईट प्रॉब्लेम येतात. हो हो गोकुळ भाऊ, गाण्यांचा त्या दिवशी असाच एक झाला होता आमचा, म्हणजे लाईव्हला डीजेचा आवाज येत होता, ते कॉपीराईट आली होती.
गोकुळ माहिती
हम्म. चला तर मग बाय. हसा, खेळा आणि शिस्त पाळा.
बरोबर ना?
गोकुळ भाऊंचा डायलॉग आहे, हसा खेळा आणि शिस्त पाळा. धन्यवाद, बाय.